Designer या चॅनलवर सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. तर खूप दिवसातून मी लाईव्ह आलेले आहे, तर अचानक आलेले आहे, अपडेट नाही आहे. तर ज्या कोणत्या ताई असतील, बऱ्याच दिवस झाले तुमचे आहे ती कमेंटच्या माध्यमातून मी वाचत होते, पण म्हटलं आज संडे आहे तर म्हटलं चला आज लाईव्ह येऊ, म्हणून मी लाईव्ह आलेले आहे. अचानक अचानक आल्याबद्दल मी सर्व मैत्रिणींची माफी मागते. जे काही तुमचे ब्लाऊजबद्दलची काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. हाय दीपिका ताई, चला फास्टमध्ये जॉईंट व्हायचं आहे. खूप साऱ्या ताईंचे मेसेज येत, कमेंट येत होत्या की ताई डीपनेकमध्ये काय चेंजेस करायचे असतात किंवा भरपूर कमेंट आलेले आहेत. मी कमेंट वाचत असते तुमच्या, तर आता तुम्ही जे काही प्रश्न असतील तर विचारू शकता. चला पटापट तुम्ही जॉईंट, जितक्या लवकर जॉईनिंग होता ना तितक्या लवकर आपल्याला जे काही प्रश्न आहेत तुमचे त्याचे मी उत्तर देणार आहे. खूप दिवस झाले मी लाईव्ह पण नव्हते आणि व्हिडिओ पण आपले कंटिन्यू येत नव्हते, तर मी असंच आता जास्त तर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतच आहे. तर ड्रेस वगैरे मी स्टिचिंगचे जे काही व्हिडिओ आहेत ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे लवकरात लवकर. बऱ्याच ताईंना घरी बसून खूप छानमध्ये असे शिकायला भेटणार आहेत त्यासाठी. आणि आपले जी काही पेपर कटिंग ज्या ताईंनी घेतलेले आहेत ना आजपर्यंत त्या ताईंचे भरपूर सारे त्यांनी कस्टमरचे ब्लाऊज शिवत आहेत. आपलं पेपर कटिंगचे ऑर्डर जे आहेत तर ते चालूच आहेत. ज्यांना कोणाला ती ऑर्डर करायची असतील तर तुम्ही ते आपण व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. साईज वगैरे तुम्हाला सर्व काही व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. आपल्याकडे अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजपर्यंत पूर्ण सेट अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पेपर कटिंग ऑर्डर करायची असेल तर त्यांनी नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी नंतर देईनच.
ज्या ज्या ताई आहेत त्यांनी, कारण मी अचानक लाईव्ह आलेले आहे त्याच्यामुळे त्यांना माहिती नाही आहे की आपण अगोदर काय करत होतात की लक्की विनर काढण्यासाठी आठ दिवसातून एकदा लाईव्ह येत होतात, पण आता अशात लाईव्ह नाहीच, दोन तीन महिने झाले असतील आपण लाईव्ह घेतलेला नाही आहे. एक वेळेस काहीतरी घेतलेला आहे, पाच सहा महिन्यापैकी मी एकदाच काहीतरी लाईव्हला आलेला आहे. आणि व्हिडिओ पण भरपूर असे टाकलेले नाहीत, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहेत की ताई जाड कपडा असेल तर त्यावेळेस काय करायचं आहे, किंवा बाही प परफेक्ट बसत नाही आहे, किंवा पेपर कटिंग कोणत्या साईजच्या आहेत, प्राईस काय आहे, हे सर्व प्रश्न जे आहेत ते मी कमेंटच्या माध्यमातून तुम्ही दिलेले जे आहेत ना मी ते वाचलेले आहेत. त्याच्यामुळे म्हटलं की चला आज टाईम होता म्हणून म्हटलं लाईव्ह येऊन तुमचे जे काही प्रश्न असतील तर ते आपण सॉल्व्ह करू. आणि असंच लाईव्ह मी गुरुवारी किंवा प्रत्येक गुरुवारी येण्याचा प्रयत्न करेन. तर वेळ त्याची आपण पाच किंवा सहा ठेवणार आहे, पण कंटिन्यू आपण फिक्स टायमिंग जे आहे ती फिक्स करू, त्याच्यानंतर आपण त्याच टायमिंगला लाईव्ह येणार आहेत. आजपर्यंत म्हणजे माझे जे काही व्हिडिओ आहेत ते पाहून किती जणींनी ब्लाऊज शिवलेले आहेत, तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आलेले आहेत का तुम्हाला, ते पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मला विचारू शकतात. तर मला तर असं म्हणजे विश्वास आहे की मी जे काही तुम्हाला कटिंग शिकवलेले आहेत त्याच्यावरून आजपर्यंत भरपूर ताईंनी ब्लाऊज शिवलेले आहेत आणि त्या पद्धतीने त्या कस्टमरसुद्धा हँडल करत आहेत. पॅटर्नवरून तर विषयच नाही, कारण पॅटर्न परफेक्टच आहे, त्याच्यामुळे पॅटर्न घेतल्याच्या नंतर भरपूर ताईंचे कमेंट, तुम्ही कमेंट एकदा चेक केल्या ना तुम्हाला तुमचे प्रश्नांची उत्तरे त्या ताईंच्या ह्याच्यातूनच मिळणार आहेत. अगदी मी पंधरा मिनटं लाईव्हला राहीन, कारण अचानक आलेलं आहे त्याच्यामुळं मी एकटीच बडबड करत राहीन. तुम्ही जॉईनिंग झालात तर मग पुढचं जे काही आहे तुमचे प्रश्न असतील तर त्याच्यावर आपला लाईव्ह पुढे जात राहीन. पण तुम्हाला जॉईनिंग होण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे तुम्हाला येणारे जे काही लाईव्हचे नोटिफिकेशन असतील किंवा व्हिडिओचे नोटिफिकेशन असतील तर ते तुम्हाला पाहायला मिळत असतात.
तर आता इथं माझं कस्टमरचंच काम चालू होतं, पण तरी पण म्हटलं चला चार वाजलेले होते. बऱ्याच माझ्या ताई आहेत तर त्या फ्री असतात जरा चारच्या नंतर, तीनच्या नंतर फ्री असतात, त्याच्यामुळे म्हटलं लाईव्हला आपण येऊन त्यांचे जे काही प्रश्न असतील तर ते सॉल्व्ह करू. तुमच्या कमेंट ज्या आहेत ना मला दिसत नाही आहेत. मी दुसरा फोन घेतलाय तर त्याच्यावर दिसत आहेत, पण तुमच्या कमेंट मला दिसत नाहीत फोनवर, त्याच्यामुळे सॉरी बरं का. काय झाले काहीच माहीत नाही, एकदम कमेंट स्टॉप का झाल्यात ती. बत्तीसला मोंडा किती व शोल्डर किती घ्यायचे ते सांगा एकदा. बत्तीस साईजला शोल्डर पाच घ्यायचा आहे आणि मोंडाही पाच घ्यायचा आहे. मी शिवला ताई, मस्त बसला आहे. धन्यवाद ताई. मी बरी आहे. खूप साऱ्या तुमच्या कमेंट आलेल्या आहेत.
पण त्या फोनवर जे लाईव्ह चालू आहे ना तिथे कमेंट तुम तुमच्या स्टॉप झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मला कमेंट दिसल्या नाहीत बरं का. ओके. हाय मनस्वी ताई, तुम्ही सगळ्या कशा आहेत? कारण खूप दिवस झाला माझी आणि तुमची काही म्हणजे बातचीत झालेली नाही. आपण लाईव्ह जसा बंद केला ना तसं तुमच्यासोबत मी बोलता आलेलं नाहीये मला. तर तुम्ही सगळ्या बऱ्या आहेत का? हाय विशाखा ताई, मस्त आहेत. ओके, धन्यवाद ताई. मनस्वी ताई, कशाबद्दल सॉरी? बत्तीस चौतीस साईजला एकच माप कटिंग केलं तर चालेल का? नाही ताई.
अय मम्मी, अगदी नाही.
नाही सुषमाताई, बत्तीस आणि चौतीसला थोडंसं पाव पाव इंचाचा डिफरन्स राहतो. तर बत्तीस साईजला तुम्हाला सांगितलेलं आहे मी, म्हणजे साईजनुसार तुम्हाला कटिंग आपल्याकडे काय आपल्या चॅनलवर तुम्हाला साईजनुसार प्रत्येक अठ्ठावीस ते अठ्ठेचाळीस साईजनुसार मी कटिंगचे व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यानंतर जसं ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायचे आहेत त्याचे पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते नक्की पहा. मनस्वी ताई काय बोललात म्हणून सॉरी म्हणतायत तुम्ही? कशा आहात? छान आहे. गोट उलटा होतो तर त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, ते पण तुम्ही पाहू शकता.
सांग बरं तू. मम्मी दे ना. अय मम्मी, मम्मी.
प्रत्येक जे काही तुमचे प्रश्न आहेत ना, ब्लाऊजचा गोट उलटा होतो, बाही जॉईन करताना प्रॉब्लेम येतो, तर याचे खूप दिवसा अगोदर मी व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत. तर इथून पुढे नवीन ज्या काही ताई आहेत ती जॉईनिंग झालेल्या आहेत त्यांना माहिती नाही, मग ती व्हिडिओ जी आहेत तर त्याला खूप दिवस झालेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ते सापडायला वेळ लागतो. मग इथून पुढेही तुमचे जे काही प्रश्न असतील तर मी त्याच्यावर मी नवीन व्हिडिओ जे आहेत ते टाकत राहीन, कारण तुमचे जे काही प्रश्न आहेत त्याच्यावरच मी व्हिडिओ अपलोड करत असते. मी शक्यतो खूप दिवसातून लाईव्ह आलेले आहे, कमीत कमी पाच ते सहा महिने झालेले असतील मी लाईव्ह नाही आहे. आज आता अचानक म्हटलं काम चालू होतं तर म्हटलं तुमच्यासोबत मी बऱ्याच ताईंचे प्रश्न होते कमेंटच्या माध्यमातून त्यांनी विचारलेले की त्या प्रश्नांचे उत्तरे जे आहेत ते लाईव्हमध्ये मी देईन म्हणून. तर आपण आठ दिवसातून एकदा तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंटच्या माध्यमातून आलेले ते मी लाईव्हच्या माध्यमातून सॉल्व्ह करणार आहे. ताई सिंगल कटिंग ओके ताई.
त्याचे पण मी एक दोन व्हिडिओ टाकलेले आहेत. सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी करायची, बरेच त्याच्यामध्ये कटिंग आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला मध्य सेंटरपासून कटिंग करून कशी जॉईनिंग करायची आहे तर ती पण आहे, किंवा तुमची जी काही साधी कटोरी असते त्याच्यामधून तुम्हाला डबल कटोरी कशा पद्धतीने करता येईल ते पण मी माझ्याकडनं तुम्हाला सोप्यात सोपी पद्धत कशा करता येईल ताईंना तर त्या बाबतीत मी तुमच्यासोबत मी शेअर करत असते. की मधून जर तुम्ही कटिंग कटिंग केली कटोरीची तर ती काय होतं की बऱ्याच ताईंना ते व्यवस्थित पप्स जो आहे तो येत नाही. मग तुम्ही जी काही तुमची साधी कटोरी आहे तर त्या साध्या कटोरीपासून तुम्ही डबल कटोरी, त्याला बॉम्बे कटोरीही म्हणतात, तर ती बनवू शकतात. तर त्याच्यावर मी तुमच्यासोबत व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करेन. अगोदर पण मी त्याचे व्हिडिओ जे आहेत ते टाकलेले आहेत, पण तुम्ही नवीन कोणत्या जॉईन झालेले असतील तर तुम्हाला माहिती नसेल, त्याच्यासाठी तुमची रिक्वेस्ट असेल तर मी नक्की व्हिडिओ टाकन. ओके ताई, खूप सोपे आहे. मी जी ट्रिक्स वापरत असते ना, मी तुमच्यासोबत त्या ट्रिक्स म्हणजे शेअर करत असते, कारण मी जे काही काम करते ती तुम्हालाही आलं पाहिजे या उद्देशाने मी ती व्हिडिओ टाकत असते. आणखीन एका ताईंची कमेंट आलेली होती की ताई आम्हाला म्हणजे आता मी फोर टक्समध्ये जास्त पप्सवाले फोर टक्सचे टक्स टाकलेले आहेत, तर एका ताईंची कमेंट होती की ताई आम्हाला कमी टक्समध्ये पप्स न येता त्याचे टक्स कसे घ्यायचे आहेत, किती इंचाचे घ्यायचे आहेत, हे पण मी त्याचा व्हिडिओ जे आहे ती शूट करायचा राहिलेला आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. कारण बऱ्याच ताई आहेत त्यांना कमी टक्स लागतो, काही जणींना, काहींना जास्त पप्सचा टक्स लागतो, तर हे मी तुमच्यासोबत शेअर करेन. तुमचीच क कमेंट आहे का ताई, मनस्वी ताई? तर चला ताई, बऱ्याच म्हणजे पंधरा मिनटं मी येणार होते, आता वीस मिनटं होतील, अठरा मिनटं झालेले आहेत. तर आणखीन काही तुमचे प्रश्न असतील तर विचारू शकतात. नवीन तुम्हाला जॉईनिंग व्हायचं असेल तर आपण प्रत्येक गुरुवारी सहा ते सातपर्यंत लाईव्ह घेऊ. फिक्स टायमिंग आपण सहा ते सातपर्यंत ठेवू किंवा साडेसहापर्यंत. कमीत कमी पंधरा ते तीस मिनिट आपण लाईव्ह राहणार आहे. तुमचे प्रश्न जे काही असतील ते तुम्ही लाईव्हमध्ये विचारू शकता. कुठलाही तुम्हाला जे काही ब्लाऊजबद्दलचा प्रश्न येईल तर तुम्ही ते बिनधास्त मला विचारू शकतात. मी तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन काय आहे तर ते तुम्हाला मी लाईव्हमध्ये सांगणार आहे. एकही कुठला, मी पहिल्यापासून म्हणते, जी काही तुमचे प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही अगदी बिनधास्त तुमची ताई म्हणून विचारा तुम्ही. मी ते प्रश्न तुमचे मी व्हिडिओच्या माध्यमातून असतील किंवा लाईव्हच्या माध्यमातून असतील तर ते मी तुमचे प्रश्न शंभर टक्के मी सोडवण्याचा प्रयत्न करत असते आणि इथून पुढेही करणार आहे. हा, शक्यतो आता जास्तीत जास्त जे आहे ना तर डबल कटोरीच वापरायलेल्या आहेत बऱ्याच मैत्रिणी ज्या आहेत ती, आणि खूप छान बसते. शक्यतो तुम्हीही सिंगल कटोरीपेक्षा डबल कटोरी जर वेअर केली ना खूप छान ब्लाऊज बसतो तो. हाय ज्योतिताई. हो ताई, डबल कटोरीला जी कपडा आहे थोडा अर्धा इंच, आपल्या साध्या कटोरीपेक्षा आपल्याला शिलाईला जो कपडा लागतो ना तेवढाच लागतो. ज्यावेळेस तुम्ही कटोरी मधून कट करून स्टिच करता त्यावेळेस कपडा एक इंच एक्स्ट्रा लागत असतं, कारण दोन्ही पार्टला आपल्याला अर्धा अर्धा इंच शिलाई लागत असते. आणि तीच तुम्हाला सोप्यात सोपी करून मी सांगत असते की तुम्ही फक्त आणि फक्त साध्या कटोरीपासून जर अर्धा इंचाने कटोरी वाढवली तर तुमची डबल कटोरी जी आहे ती अगदी परफेक्ट बसती. आणि काय होतं की त्याच्यामध्ये प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही जर मधून कट करून जर कटोरी स्टिच केली ना तर मधला जो शिलाईचा भाग आहे तो तुमचा फसकण्याचा भाग असतो, तर तिथे तुमचं ब्लाऊज फसकतो, कपडा जो आहे तो व्यवस्थित राहत नाही. आणि ज्यावेळेस तुम्ही सिंगल कटोरीपासून त्याच्यामध्ये डबल कटोरी करता त्यावेळेस तुमचा कपडा फसकणार नाही आणि तिथे तुमचा कपडा जो आहे तो लॉक होणार आहे. तर ह्या पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. मी त्या पद्धतीही शिकवलेल्या आहेत तुम्हाला, मधल्या सेंटरपासून कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे, मधला जो टक्स घ्यायचा जो पॉइंट आहे आपला, कटोरी ज्या साईडने जॉईन करतात त्या साईडचा पॉइंट किती घ्यायचा आहे, किंवा आपल्याला जो दोन्हीकडचे साईडचा टक्स किती घ्यायचा आहे, मधला टक्स किती घ्यायचा आहे, हे व्यवस्थित अगदी तुम्हाला समजन या भाषेमध्ये मी सांगत असते. तर फिक्स आपण गुरुवारी सहा वाजता लाईव्ह येणार आहेत. मी डबल तेच सांगत आहे. मी आज अचानक लाईव्ह आलेले आहे, खूप दिवसातून लाईव्ह आलेले आहे. बऱ्याच जणींचे मला कमेंट येत होत्या की ताई याचा व्हिडिओ टाका म्हणून, तर मी अगोदरही टाकलेला आहे, पण इथून पुढेही तुमचे जे काही प्रश्न असतील त्याच्यावर मी व्हिडिओ टाकणार आहे. तर ड्रेसचं असेल किंवा शॉर्टमध्ये ड्रेसचे टाकन, कारण कपडा जो आहे तो अवेलेबल नसतो तुमच्याकडे. जास्तीत जास्त पंजाबी ड्रेस जे आहेत ती तुम्ही घरच्या घरी शिवू शकता. तर अस्तर नसेल, हे नसेल तरी पण मी टाकण्याचे प्रयत्न करणार आहे. तुम्हाला इच्छा असेल शिकायची तर ते नक्की मी त्याला खूप म्हणजे वेळ लागतो त्या ड्रेसच्या व्हिडिओ बनवण्यासाठी. ब्लाऊजचं कसं छोटं माप असतं त्याच्यासाठी, ड्रेसचे मोठे माप असतात. तर चला स्टॉ लाईव्ह जे आहे ते आपण इथे भेटू लाईव्हमध्ये. आपला पुढचा लाईव्ह गुरुवारी होईल, तर वेळ राहील. चला बाय, काळजी घ्या.